Sushilkumar शिंदेसोबत मी अ, अ, कारने प्रवास करतोय आणि सकाळी अ, आठ वाजल्यापासून त्यांच्यासोबत आहे. त्यांना अ, क्षणाची उसंत नाही आहे. याचं कारण असं की कार्यकर्त्यांची गर्दी आणि प्रचाराचा वेळ संपत आलेला आहे, तरी सुद्धा गप्पा मारतात आपल्याशी. अ, सुशीलकुमारजी, गेल्या वेळचा पराभव आणि आता तो भरून काढण्यासाठी, म्हणजे तुम्ही एवढी वर्ष अ, राजकारणात होतात, तर पराभव हा इत- म- जाताना माझ्या नावावर नको, तुम्हाला जिंकायचं म्हणून तुम्ही निवडणूक लढवताय. पण वस्तुस्थिती अशी आहे की congress ला सिनियर नेत्यांची गरज आहे. काय नेमकं खरं?
नाही, याच ह्या मतदारसंघाविषयी मी खरं म्हणजे दोन हजार चौदाच्या वेळेसच मी रिटायर होणार होतो, पण त्यावेळेस माझा डिफीट झाला आणि ते लोक सगळे म्हणतायत की कसं आम्ही आमच्या हातून डिफीट झाला हेच आम्हाला कळत नाही, कुणालाही विश्वास बसत नाही. आणि ज्या वेळेस हे सगळ्या लोकांच्याकडे अं, सगळे लोक आमचे जात होते, भेटत होते गेल्या गेल्या हो गेल्या चार वर्षामध्ये, पण त्यावेळेस जे मतदान झालेलं होतं ते संपूर्ण देशामध्ये एक congress चं भ्रष्ट सरकार आहे म्हणून मोदीला तिथं बी bjp च्या सरकार आणावं अशा प्रकारच्या दृष्टीनं ते मतदान झालेलं होतं आणि त्याच्यामध्ये आमचा हा बळी गेला.
पण मतदान तर त्यांनीच केलं होतं.
कारण आतापर्यंत मी एवढे इलेक्शन्स लढलो इथं सोलापुरात, एकदाही माझा कधी पराभव त्यांनी केला नाही सोलापूरच्या लोकांनी.
मग आता आता
आणि म्हणून म्हणून त्या लोकांची इच्छा होती की हमारे हाथ से कैसे गलती होगी मालूम नहीं, लेकिन आपको खड़ा रहना ही होगा, या भूमिकेतून ते आले. त्याच्यानंतर मी स्वतः चार सर्वे करून घेतले या ठिकाणी, निरनिराळ्या संस्थेकडून, दिल्लीकडून करून घेतला, मुंबईकडून, औरंगाबादकडून आणि सोलापूरचा एक लोकल आहे ते. ह्या चारही सर्वेमध्ये आला रिपोर्ट की ह्या लोकल लोकांना सगळ्यांना वाटतं की तुम्हीच उभा राहावा आणि आमची चूक ते भरून काढायची असं ते सगळं म्हणतात आणि त्यामुळं हे परत मी उभा राहिलो येथे.
पण शिंदे साहेब, एक महत्वाचं, मी माझा प्रश्न तोच आहे की congress ला आता गरज आहे सिनियर नेत्यांची, चांगल्या चेहऱ्यांची. याचं कारण असं आहे की नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, हे वारंवार पाच वर्ष प्र- भ्रष्टाचाराचा आरोप करत होते आणि आताही ते करतायत.
नाही, आत्ताच ते भ्रष्ट झालेले आहेत ना राफेलच्या ह्याच्यामध्ये, राफेलच्या भ्रष्ट केसेसमध्ये, आणि त्यामुळं आता ते उघडे पडलेले आहेत. असं आणखी कितीतरी केसेस येतील, उघड्या पडतील. ही तर सुरुवात आहे.
congress ला ते का
आणि मध्य प्रदेशमध्ये त्यांचे मुख्यमंत्री त्यांचं त्यांचा काय कुठली केस ती
अं, व्यापम व्यापम
व्यापमची केस, छत्तीसगडमध्ये धान्याची केस, ती सगळं उघड केलं आले. आणि राजस्थानमध्ये देखील त्या वसुंधरा राजेंच्या बाबतीमध्ये देखील हीच परिस्थिती निर्माण झाली ना.
एकीकडे rahul gandhi हे नरेंद्र मोदींवर आक्रमकपणे टीका करतात, रोज पत्रकार परिषद असतील, दिल्लीमध्ये होत आहेत, पण महाराष्ट्रातल्या काँग्रेसची अवस्था अत्यंत वाईट आहे. विरोधी पक्षाचे जे विरोधी पक्ष नेते जे आहेत त्यांचे चिरंजीव भाजपमध्ये जातात, राष्ट्रवादी काँग्रेसचे रणजितसिंह मोहिते पाटील भाजपमध्ये जातात. हे काय नेमकं सुरू आहे?
नाही, ते आहे, मुलं मोठी झाली की अशा प्रकारे हे चित्र होतं. चांगल्या वेळेस होतं, वाईट वेळेसही होतं, त्यामुळे घाबरण्याचं काही कारण नाही. त्या विशेषतः राधाकृष्ण विखे पाटलांच्या मुलांच्या बाबतीत म्हणत असाल तर त्या मुलगा मोठा झाला, त्याला इथं तिकीट मिळालं नाही म्हणून नाईलाजाने तो तिकडे गेला. कारण याला आम्ही ती सीट होती ती एनसीपीची होती, पण ती एनसीपीने सोडली नाही, त्यांच्याही काही अडचणी असतील त्यामुळे ती सुटली नाही, त्यामुळे तो तिथे गेला. पण त्याचे वडील congress सोडून गेले नाहीत हे अतिशय महत्वाचं आहे. बाकीचे जे गेले ते सत्तेमध्ये काहीतरी मिळवण्याकरता गेलेले आहेत.
किती मेहनत करावी लागली? वंचित आघाडीचे प्रकाश आंबेडकर आहेत, भाजपने एक स्वामी म्हणजे साधू संत उभे केलेत.
मला मला त्याच्या मला मला दोन्ही अपोजिशनचे कॅन्डिडेट माझ्या विरुद्ध आहेत, त्यांच्याबद्दल काही करावं लागलं नाही, कारण लोकच त्यांचा प्रचार म्हणजे ते कसे आहेत हे दाखवत होते. एक साधू आणि आंबेडकरांचा पुत्र, त्यांनी आंबेडकरांचा नातू, त्यांनी कशा जातीवादी शक्तीविरुद्ध अलायन्स केलेला आहे, जे त्यांच्या आजोबांनी सेक्युलर कॉन्स्टिट्यूशन दिली, अशा प्रकारचा सगळा प्रचार करतात. सेक्युलर कॉन्स्टिट्यूशन कॉन्स्टिट्यूशन दिली आणि तो त्या घराण्यातला, त्या वंशजाचा ग्रँडसन, त्यांनी अशा प्रकारे करावं याची चिंता आहे लोकांना.
प्रकाश आंबेडकर आणि congress अशी आघाडीची चर्चा होती, ती का फिसकटली फिसकटली नेमकी?
ते बावीस
म्हणजे त्यांचा सरळ आरोप आहे की congress पक्ष जो आहे, म्हणजे कालच त्यांनी म्हटलं congress हा गाढवांचा पक्ष आहे, त्याच्या आधी ते असं म्हणत होते की आर एस एस ला वाढवण्यात काँग्रेसचाच हात आहे
नाही नाही त्याने त्या बावीस सीट्स त्यांनी मागितल्या तिथे आम्ही चार द्यायला तयार होतो, तर त्यांनी घेतल्या नाहीत ते. म्हणजे याचा अर्थ असा की ते कुणाची तरी बाजू घेऊन आमची मतं कापण्याचा प्रयत्न करतात, असाच होतो ना.
आणि congress हा गाढवांचा पक्ष आहे, अशा प्रकारचं वक्तव्य.
काँग्रेसचा गाढवाचा त्या संस्कृतीचा प्रश्न आहे त्यांचा, ती जी त्या त्यांच्या तोंडातून ते असं आलं म्हणजे त्या त्यांची संस्कृतीच तशी आहे.
दुसरं असं, तुमची भेट झाली प्रकाश आंबेडकर आणि तुमची, आणि चर्चेला उधाण आलं नेमकं. ही भेट कशासाठी होती, काय झालं नेमकं?
नाही नाही, तिथं मी शिवराज पाटलांना भेटायला गेलो होतो. मी एकटाच होतो, दुसरं कोणी माझ्यावर सिक्युरिटी ऑफिसरही नव्हता. मी माझी गाडी ड्रायव्हर घेऊन गेलेलो होतो, बरोबर कोणी असिस्टंटही नव्हता. आणि ते मी शहरातच आहे माझ्या इथे. शिवराज पाटील जाणार होते नऊ वाजता, म्हणून मी साडेआठला तिथे गेलो होतो त्यांना भेटायला. आणि त्यावेळेस मी लिफ्ट जवळ होतो, तर तिथे एक आमचा कॉर्पोरेटर चल, तिथे एक आमचा कॉर्पोरेटर आला आणि मी त्याला विचारलं की तू कुठे चाललायस रे बाबा? ते म्हणाले मी प्रकाश आंबेडकर इथं आहेत. कुठे आहेत म्हटलं. इथं बसलेत म्हणाले ब्रेकफास्ट करत. मी गेलो तिथं ब्रेकफास्ट करत, माझ्याबरोबर कोणी नव्हतं. ते म्हणाले बसा ब्रेकफास्ट घ्या काहीतरी खा म्हणाले. साबुदाणा वडा होता तो एकतरी खा म्हणाले ते. मी मला गडबड होती म्हणून मी खाल्ला नाही. त्यांची सगळी कार्यकर्ते होते, त्यांनी फोटो घेतलाय, त्यांनी व्हायरल केलेला आहे तो, आम्ही नाही व्हायरल केला.
चहा वगैरे पेलात केले तिथे
नाही, काही नाही, काही नाही,
आणि हा फोटो सगळा व्हायरल
आम्ही नाही केला तो, त्यांनी केलं त्यांच्या कार्यकर्त्यांनी.
त्यांच्या
मग आता दोष कोणाला द्यायचा? कोण गाढव आहे?
आपण थोडं राज
कुणाची संस्कृती गाढवाची आहे?
मग त्याचा उपयोग करून घेतला याच्यासाठी. पण किती निर्णय जी congress ची मतं आहेत, मुस्लिम, बहुजन, दलित ही जी मतं आहेत त्या मतांवर बहुजन वंचित बहुजन आघाडी जी आहे सत्तेकडे जाण्याचा प्रयत्न करते आणि ही सगळी congress ची मतं आहेत.
नाही, हे तर आता वोट कटवा आहे, सिद्ध झालेलं आहे. नाहीतर इथं उभा राहण्याचं कारण काय? दोन ठिकाणी ते अकोल्याची सीट त्यांनी लढवली आणि इथंही ते लढवली. इथं मी दलित वर्गीयांचं एवढं मोठं काम केलं बाबासाहेबांच्या नावाने, त्यांना स्कॉलरशिप परदेशात पाठवण्याकरता पंचवीस लोकांना परदेशात पाठवण्याकरता स्कॉलरशिप सुरू केली मी. दादासाहेब गायकवाडांच्या नावाने चार एकर जमीन सरकारी खर्चाने घेऊ देण्याची कमी कमी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने सगळी प्रत्येक शहरा प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांचे स्मारकाच्या निमित्तानं ऑफिसेस उभे केले, स्मारक उभे केले. हा, मी खरं त्यांनी कुणी केलं नाही, त्यांच्या इतकं मी हे जास्त काम केलं बाबासाहेबांचं. पण आता ते उभे राहिले इथे,
तुम्हाला खंत वाटते ते उभे राहिले, एकाच चळवळीची माणसं दोन जण आहेत.
मला ती खंत वाटते ना की मी एवढं बाबासाहेबांच्या आता ते जातीच्या वर घेऊन चाललेलं आहे ते, पण मी त्या जातीचा नसताना देखील बाबासाहेबांचं एवढं मी काम केलं, त्याचं खंत वाटणारच ना.
Sushilkumar Shinde यांनी कधीही समाजासाठी काम केलं नाही, मागासवर्गीयांसाठी केलं नाही.
नाही कुणासाठी केलं मग? अरे माझं बजेटच,
congress मधले सर्वात श्रीमंत जे उमेदवार आहेत
अरे माझं सगळं बजेटच सगळं त्याच्याकरता होतं. दोन हजार चारचं बजेट जे होतं ते माकडवाले बंदरवाले ह्यांच्याच करता होतं ना ते सगळं संपूर्ण त्या.
समाज कल्याण विभागाचे
अरे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून समाज कल्याण कसलं घेऊन बसला महाराष्ट्र, त्यावेळेस कितीतरी मी काम केलं.
नाही, समाज त्यावेळेला समाज कल्याण विभागाकडून या सगळ्या योजना राबवण्यात आल्या
नाही हो, असं नाही. मुख्यमंत्री असं कसं काय करतात तुम्ही?
नाही.
मुख्यमंत्री
तुम्ही तुमची तुम्ही मुख्यमंत्री असतानाच
आता संपूर्ण बजेटच मी त्यांच्याकरता मोकळं ठेवलेलं होतं ना.
आपण थोडं राष्ट्रीय विषयावर बोलू. राफेलच्या मुद्द्यावर congress आक्रमक आहे. काय वाटतंय की, अ, तुम्ही केंद्रीय गृहमंत्री होता,
राफेलच्या मध्ये गडबड झालेली हे तर सर्वमान्य आता झालेलं आहे. तीनशे च्या जवळजवळची किंमत असणारी ती पंधराशे वर जाते, कसं काय? आणि ते कमी विमानं घेऊन, टेक्नॉलॉजी ट्रान्सफर नाही आहे त्याच्यात. याचा सगळा जर विचार केला तर हे करप्शन आहे यामध्ये.
आपण पु- पुलवामाचा जो हल्ला झाला, त्यानंतर एअर स्ट्राईक झाला, तुम्ही हे मागे एकदा विधान केलं होतं की आम्ही पासष्ट सर्जिकल स्ट्राईक केले पण त्याची कधी जाहिरातबाजी केली नाही. हे सरकार जाहिरातबाजी करते असं वाटतं तुम्हाला?
पासष्ट सर्जिकल स्ट्राईक असं नाही म्हटलं मी. मी म्हटलं होतं की आम्ही अनेक सर्जिकल स्ट्राईक केलेले आहेत. तिथं जे कॅम्प कॅम्प्स होते, सिक्स्टी टू बासष्ट जे कॅम्प होते त्याच्यावरून ते चाळीस वर आणलेले होते असं मी म्हटलेलं होतं. तर याचा अर्थ असा की आम्ही कधी त्याची चर्चाच केली नाही ना.
मग हे सरकार वापर वापर करते असं वाटतंय?
बाहेर वापर करतच ना ते. ह्या गोष्टी सांगायच्या नसतात. This is a secret thing. ह्या सिक्रेट गोष्टी असतात ज्याच्यामुळे सगळं जगाला हे सगळं काय कळतंय. ह्यांना हेच तर कळत नाही.
याच्यामुळे काय नुकसान होऊ शकतं जे जगाला सांगायचं नसतं?
देशाचं नुकसान होऊ शकतं. आज बरं वाटत असेल त्यांना, काही राष्ट्र त्यांना वा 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 करतात, पण इन लॉंग रन आपल्या आजूबाजूची सगळी राष्ट्र आपल्यापासून निघून चाललेली आहेत. भूतान निघून चाललेला आहे, श्रीलंका तर गेलेलंच आहे, आता नेपाळी गेलेला आहे, बांगलादेश जाण्याच्या तयारीत आहेत. हे काय कशाचं चित्र आहे?
नरेंद्र मोदी यांच्या प्रचाराचा मुख्य धा- धागा असा आहे की सव्वीस अकरा झालं तेव्हा congress ने काही केलं नाही, आम्ही मात्र पुलवामा झाला तर एअर स्ट्राईक केलं, पाकिस्तानला दहशत दिली, त्यांची जागा दाखवली.
अरे सव्वीस अकराच्या नंतर जे जे झालं त्यावर आम्ही सगळी कारवाई केलेली होती, त्यांच्याशी सगळी बोलणी केलेली होती, पण इंटरनली आम्ही सगळं हे करत होतो. पण ह्यांनी एकच पुलवामा केलं, पुलवामा नाही, पीओकेचा स्ट्राईक केला, पण त्याच्या अगोदर पुलवामाचे तुमचे चाळीस आर्मी जवान मारून घेतले ना तुम्ही. हा कसला शौक तुम्हाला?
ते म्हणतात की आम्ही म- म्हणजे इतिहासात एवढा दबदबा भारताचा कधीच निघाला नव्हता. ते युपीला नाही करता आलं, म्हणजे congress च्या सरकार.
नाही, काय दबदबा काय केला ह्यांनाच माहिती विचारलं. मला तर दबदबा दिसत नाही.
एक गृहमंत्री म्हणून काय वाटतं की
यांचा दबदबा बिलकुल नाही, इंटरनॅशनली बिलकुल नाही यांचा दबदबा.
हे जे बोलताय तो दिखावा आहे?
दिखावा आहे तो, दिखावा आहे, पूर्ण दिखावा आहे.
एक आणखी आणखी एक प्रश्न, बहात्तर हजार रुपये देण्याचं आश्वासन congress ने दिलं आणि त्यांचं भाजपचं असं म्हणणं आहे हे पैसे आणणार कुठून तुम्ही?
नाही, आम्ही आम्ही आतापर्यंत ज्या ज्या स्कीम्स केलेल्या आहेत ते पैसे आणणार कुठून असं नाही, आम्ही बजेटमधूनच काढणार ते पैसे. It's not difficult. आणि मग सत्तर हजार कर्जमाफी आम्ही केली, तेव्हा कुठून आणले पैसे आम्ही? हे हे बोलण्याची, हे टीका टिप्पणी करण्याची बात आहे.
आम्हाला माहिती आहे गरीब माणसाला कसं मदत करायची. यांच्यासारखी पोकळ आश्वासनं देऊन आम्ही बाजूला होत नाही.
गरिबी हटावची मोहीम इंदिरा गांधींनी सुरू केली होती, ती आजपर्यंत सुरू आहे. म्हणजे गरिबी हटाव हटवू शकत नाही, फक्त घोषणा होतात असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात आणि नरेंद्र मोदी म्हणतात. म्हणजे आता rahul gandhi नी गरिबी हटाव म्हटलं, तुम्ही
तसं नाही नाही पण हे जर सगळं बघितलं तर वीस कलमी काय कार्यक्रम जो झाला इंदिरा गांधीच्या वेळेस, त्या किती गरीब लोकांना घरं मिळाली, हे सगळं आमचं शिकून तर ह्याने हा प्रोग्राम घेतलेला आहे. bjp चं स्वतःच असं काय नाही, घराची योजना असेल, संडासची योजना असेल, हे आमचं शिकूनच घेतलेलं आहे.
या वेळेला शेवटचा मराठीमध्ये प्रश्न आहे की शेव या वेळेला काय चित्र पाहायला मिळतं? तुम्ही महागठबंधन केलं पण ते महागठबंधन टिकलं नाही. अखिलेश मायावती वेगळे गेले, ममता बॅनर्जी आणि म्हणजे केजरीवालमध्ये म्हणजे दिल्लीमध्ये केजरीवाल यांच्याशी काही जमलं नाही. भाजपच्या विरोधात एक महागठबंधनची घोषणा केली होती, ती काही झाली नाही.
नाही, महागठबंधनामध्ये काही लोकांचं येणं झालं नाही, त्याला जे आले त्यांच्याबरोबर आमचे झाले. आता ते सगळे येतील नंतर,
किती जागा मिळतील?
तर ते मी सांगू शकणार नाही किती जागा मिळतील, पण महाराष्ट्राच्या जागा congress एनसीपी मध्ये वाढ होईल खूप मोठ्या प्रमाणामध्ये, एवढं मी सांगू शकतो.
शेवटचा प्रश्न, Sushilkumar Shinde असतील, शिवराज पाटील असतील, चाकूरकर, असे जे ज्येष्ठ नेते आहेत ते फारसे पाच वर्षात दिसले नाही
म्हणजे आता पाच वर्ष पाच वर्षात दिसले नाहीत म्हणजे आता आम्ही काय करायचं एवढं तुमचं म्हणा.
असं लोक म्हणतात की पाच वर्षात दिसत नाही.
चोकडे तर महाराष्ट्रात फिरत होतो, सोलापुरात दिसत होतो आणि सगळ्या वर्तमानपत्रात आणि मग पुण्या मुंबईच्या पेपरमध्ये दिसत होतो. एवढी प्रकाशनं झाली, एवढे पुस्तकाचे हे झाले, कधी मोर्चाला गेलो अनेक वेळेस, कधी रिझर्व्ह बँकेवर गेलो मोर्चा घेऊन, हे काही दिसलं नाही. नुसतं ते म्हणतात त्याच्या त्याच्यावरच लक्ष ठेवायचं. bjp म्हणते म्हणून bjp च्या ह्याला तुम्ही सिद्धांत म्हणजे ते तेच विश्वास विश्वासपात्र धरणार असं नाही आहे.
विलासराव देशमुख यांची आठवण येते, कारण आता जी congress ची अवस्था आहे, मुंबईचा प्रदेशाध्यक्ष ऐन निवडणुकीत बदलला जातो, पक्षाचा मुलगा भाजपमध्ये जातो.
देशमुख, विलासराव देशमुख माझे मित्र होते, चांगले मित्र होते, ते ऍक्टिव्ह कार्यकर्ते होते, माझ्या बरोबरच होते ते.
एकूणच Sushilkumar Shinde यांचा जो दिवस आहे तो खूप गडबडीचा आहे आणि एक मिनिटाची उसंत त्याला मिळत नाही. तुम्ही जेव मला वाटतं तुम्ही जेव जेवलात तुम्ही आज सकाळी नाश्ता साडेचार वाजता जेवलेत.
साडेचार वाजता.
खूप वेळ कमी आहे, त्यामुळे प्रचाराची धावपळ आहे. मी कार्यक्रम इथेच थांबवतो. आपण पात्रा tv nine marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.